GONDIA जिल्ह्यात दोन दिवस मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली. जिल्ह्याची मुख्य नदी असलेल्या वाघ नदीला मोठ्या प्रमाणात पूर देखील आला. त्याचबरोबर सर्वत्र पावसानं हाहाकार माजला होता. सर्व नदी नाले तुडुंब भरून वाहत असल्यानं नदी आणि नाल्याकाठच्या शेतीला मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं सध्या दिसून येत आहे. नदीकाठच्या शेतीमधील पिकं ही देखील वाहून गेली आहे. यामध्ये मुख्यतः भात पीक, भाजीपाला ही सर्व पिकं पावसाच्या पाण्यानं वाहून गेली आहेत. त्याचबरोबर अनेक शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये इलेक्ट्रिक मोटर, पाईप आणि शेतीची अवजारं ठेवली होती. ही अवजारं आणि पाईप सुद्धा या पावसाच्या पाण्यानं वाहून गेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसानही झालंय आणि अनेक ठिकाणच्या विद्युत वायर सुद्धा तुटलेल्या दिसून येत आहेत. त्यामुळं या सर्व शेतकऱ्यांची ड्रोनद्वारे पंचायत समितीद्वारा पाहणी करण्यात येत आहे आणि ही पाहणी पूर्ण झाल्यानंतर सर्व गोष्टी जिल्हाधिकारी आणि तहसील कार्यालयामार्फत शासनाला पाठपुरावा करून या शेतकऱ्यांना कशा प्रकारे नुकसान भरपाई मिळेल यासाठी सध्या प्रयत्न सुरू आहेत. असं असलं तरी मात्र शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरावला असल्यानं शेतकरी हवालदिल झाल्याचं चित्र गोंदिया जिल्ह्यामध्ये सध्या दिसून येत आहे.
सांगण्याचा काही उद्देशच नाही, सगळं दिसत आहे. ड्रोननी आमचे उपसभापती अनिल भाऊ विषय सर्वे करतच आहेत, ते ड्रोनमध्ये तर पूर्ण दिसूनच जाईल. सांगण्याची इच्छाच नाही होत आहे, एवढा आसू पडत आहेत डोळ्यातून. काय करायचं ना काय नाही. आमची पाईपलाईन जी होती ते सगळी उडाली, पेट्या, स्टार्टर आणि पोल पडलेले आहेत. धानाची तर पूर्ण प्रचंड नुकसानच आहे, होणारच नाही, एवढी आहे परिस्थिती गंभीर. मागणी म्हणजे शासनाकडून जो बी आम्हाला भरपाई मिळेल, हेक्टरी पंचवीस हजार तरी द्यावं. पंचनामे सुरूच आहेत आता सध्या. भाऊ आमच्या उपसभापती सांगितलं आहे त्यांना सगळ्यांना, ऑफिसरांना, तलाठ्यांना, ग्रामसेवकांना, ते आता सगळे येतच आहेत आणि त्यांचे पंचनामे पूर्णपणे होतीलच आणि झाले पाहिजेत. हो, लवकरात लवकर आपल्याला भरपाई मिळणं आवश्यक आहे, कारण आमच्याकडे आता काहीच नाही. अडपकचे दिवस आहेत, रुपया पैसा नाही, काहीच नाही, काहीच नाही. प्रॉब्लेम तो आहे.